नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि आता मी साडेदहाला सुरुवात करते आणि घरातले सर्व कामं झाले, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलं. गाड्यांचा आवाज येतोय आणि हे करताय आज झाडांची कटिंग करताय, कारण की ते आता पाऊस चालू झाला की ते वारा वादन सुटते आणि वरती आहे ना खूप फांद्या लांबलेल्या होत्या, त्या फांद्या लांबलेल्या होत्या तर त्याच्यामुळे ते म्हणजे असे पडायला तुटायला करत होते ते झाडं. तर मग यांनी पूर्ण झाडांची कटिंग करून टाकली. मग बघू शकता आपलं ते चांदणीचं झाड होतं, इतकं दाट होतं ना, त्याची सुद्धा कटिंग केली त्यांनी. आणि ते आपलं निमोनीचं पण होतं, त्याची सुद्धा कटिंग केली. आणि सीताफळचं होतं त्या त्याची आहे ना त्यांनी पहिलेच कटिंग करून दिलेली. आणि तिकडे जामचं झाड आहे तर ते हवेने इतकं म्हणजे त्याची कटिंग झालेली नाही ना, ते हवेने जसं तुटायला करतंय मुळायला करतंय ना, असं हे लावलेलं आहे लोखंडाचे बस आणि त्याला टाईट केलं तेव्हा ते झाडं राहत आहे. नाही तर इतकं वारा वावधन, इतकी हवा, रात्रीसुद्धा खूपच वारा वावधन होतं, त्याच्यामुळे त्यांनी ते कटिंग करून टाकली. ते म्हणे आता मी वेळ आहे मला तर तिकडे. आज शनिवार असल्यामुळे ना पोरं लवकर येतील, तर पोरं साडे अकरा पावणे बाराला येऊन जाता, कारण की साडे अकराला त्यांची स्कूल सुटते, पावणे बारापर्यंत पोरं येऊन जाता. आणि घरातले सर्व कामं झाले. इतकं म्हणजे ना दमट वातावरण आहे तरी घरात इतकं गरम होतंय, खूपच गरम होतंय. किचनमध्ये तर बापरे जाऊशीच वाटत नाही. हवा हवा सोडलेली आहे पण थोडा वेळ चालते, लगेच बंद होऊन जाते. तर आज माझं सर्व आवरलं गेलं आणि यांनी सुद्धा मला हेल्प केली माझी तर कामं आवरण्यामध्ये. तर माझी कामं झाली आणि आज मुलांना आज मी स्वयंपाकमध्ये पावभाजी बनवते. तर पावभाजी पाव आणायचे बाकी आहे आणि मी भाज्या वगैरे शिजवून ठेवल्या आहे. भाज्या म्हणजे भाज्या म्हणजे मिक्स भाजी आपली फ्लावर, बटाटे आणि वाटाणे मी बॉईल करून घेतलेले आहे, नमक वगैरे टाकून ते पण झालेले आहे माझे. आणि कांदे, टमाटे, बटाटे पण कापले गेलेले, कारण की ना तिकडे ना माणसं येता जात आहे ना, तर मग मी ते पाहत होती कोण आलं बुवा असं. तर चला किचनमध्ये जाते मी. आणि उन्हाळ्यामध्ये इतकी झोप लागते मला अक्षरशः जांभळ्या येत राहता. तर लाईट पण गेलेली आहे आज, लाईट गेलेली आहे आणि आपलं इन्व्हर्टरवरती चालतं ना, तर मग मी बाकीचे कधी म्हणजे पावसामुळे लाईट येते नाही येते बुवा, मी एकच एकच लाईट चालू करते आणि सर्व लाईट बंद करायला लावते. आणि आपला देवांचा लाईट चालू आहे, देवांची पण देवपूजा वगैरे झाली हे बघा. आणि काल इतके देव घासले मी खूपच, म्हणजे पूर्ण देवारा काढलेला होता आणि पूर्ण देवारा क्लीन केला आणि किती छान वाटतो. आणि ही चेअर तुम्हाला असं वाटत असणार ही चेअर का ठेवलेली राहते, कारण की मला देवपूजा करताना खाली बसता येत नाही जमिनीवरती, मग मी ती चेअरवरती बसते आणि तिथंच लावून देते. देवपूजा वगैरे करायचं राहिलं का परत इकडे शोधा तिकडे, आपलं सारखं कसं तिकडे ठेवून देते. माझं पहिले तसंच व्हायचं, मी इकडे तिकडे ठेवून द्यायची तर हे ड्रावरमध्ये, तर मग कंटाळा यायचा, मग खालीच बसून जायची. तर डॉक्टरांनी आता गुडघ्यांमुळे नाही सांगितले, तर मी ती चेअर तिथंच राहू देते. तर चला आता मी ना पूर्ण भाजी भाज्या आहे ना हे करून घेतल्या. पावभाजी करायची आहे, गुड्या राणीने सांगितलेली आहे पावभाजी करायला, तर मग मी आता पावभाजी करते. म्हटलं जाऊ दे मुलं, आणि पावभाजी राहिली तर पोरं दोन टाईम खाता माझे, सकाळी बी तीच पाहिजे आणि संध्याकाळी बी तीच पाहिजे, म्हणून मी ना एक्स्ट्रा बनवते. तर पनीरची भाजी पावभाजी, लाईट येते, लाईट आली तर नाही गेली. तर पावभाजी काही त्यांचं काही आवडतं राहिलं पनीरची भाजी वगैरे ते ते दोन टाईम खाता. फक्त पोरांना चपात्या टाकून द्यायच्या, तर पोरं दोन टाईम मस्त खाता. आणि आता पावभाजी म्हटलं मग सकाळी सकाळी जर बनवली तर संध्याकाळी पण पोरं तेच खाता आणि मला स्वयंपाक करायची पण काही गरज राहणार नाही. त्याच्यामुळं म्हटलं मग चला पोरं दोन टाईम खाता. आणि रात्री जर बनवली पावभाजी तर मग ते सकाळी पण खाता. पण मग सकाळी खाता पोरं स्कूलला गेलेले राहता आणि मग तिथून आले का मग ते म्हणता मग आम्हाला तीच पावभाजी दे बुवा असं. तर मग आणि उशीर बी होऊन गेलेला राहतो, तर त्याच्यामुळं मग कण हे होतं तर बुवा शिळं पोरांना, आणि आता थकून आले बुवा, त्याच्यामुळं मग मी ते शिळं देत नाही. तर पोरं खातातच, मग आता म्हटलं आता बी खातील आणि संध्याकाळी बी खातील, त्याच्यामुळं मग मी सकाळीच बनवत, सहसा करून मी पावभाजी सकाळीच बनवते, कारण की पाव पण जिरमान होतो, मुलं पाव खातात. मग सकाळी पाव देऊन देते आणि संध्याकाळी मग त्यांना तूप लावून कडक कडक चपात्या करून देते आणि मग संध्याकाळी मी त्या कडक चपात्या खायला लावते. आणि जिद केली तर मग द्यावंच लागतं मुलांना असे. पावभाजी बनवून घेते आणि पावभाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये, पावभाजीची रेसिपी आहे. पण तरी पण मी आता फोडणी देताना तुम्हाला दाखवणारच आहे कशी पावभाजीची फोडणी देते मी तर. पण तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पावभाजी बघायची असणार तर मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही आणि नक्की बघा. मागचे व्हिडिओ माझे खूप छान आहे रेसिपीचे, तर ते व्हिडिओ बघा. तर चला मी आता तयारी करून घेते आणि कांदे वगैरे पण, आणि तयारी करायला खूप वेळ लागतो. आणि आता मी बघितलं ना तेव्हा मी साडेदहा सांगत होती, पण माझ्याकडनं म्हणजे टाईम चुकीचा सांगला गेला. तर आता द अकरा वाजता आहे, तर मला असं वाटलं साडेदहाच वाजता आहे, तर आता अकरा वाजता आहे आणि पोरं यायचा टाईम होऊन गेलेला आहे. अर्ध्या तासात भाजी व्हायला पाहिजे, म्हणून चला मी आता पहिले भाजी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा पावभाजी ना मी अशी मॅच करून घेतली आणि इथे जिरं टाकलं गेलेलं आहे माझं, बघू शकता जिरं टाकलं गेलेलं आहे, तेल पण क म्हणजे गरम झालेलं आहे. आता कांदा टाकते मी. आणि लाईट गेल्यामुळे ना तर लाईट चालू नाही माझी.
थोडं पाणी टाकते. तर आपले कांदे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची बाकी माझी, मी टाकते नाही. पहिले जर टाकली ना तर आपली तेलात ती अशी तडतड उडते, त्याच्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट पहिले टाकायची नाही, नाही तर पूर्ण अंगावर येते. आपण जर रेडीमेड आणलेली राहिली तर, आणि घरची जर राहिली तर मग ती टाकायला काही हरकत नाही आहे, पण ही रेडीमेडची जर राहिली ना तर ती अंगावर उडते. आणि मी कुटायचा कंटाळा आला का मला <laughs> रेडीमेडच घेऊन येते मी. मी इथं शिमला मिरची टाकून देते आता. आपलं म्हणजे कांदा झालेला आहे लालसर, शिमला मिरची टाकते पहिले. आता आपण तिला आहे ना थोडी शिजू देऊ आणि मग टमाटे टाकू. बस. आणि आता मी टमाटे टाकते. आणि टमाट्यांचं आहे ना पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपले म्हणजे शिमला मिरची आणि कांदा जळत नाही, त्याच्या म्हणून नंतर टाकायचा, म्हणून आपण नंतर टाकायचा टमाटा. तर हे बघ पाणी सुटलेलं आहे त्याचं, तर आपण थोडा वेळ नरम होऊ देऊ त्या टमाट्याला. आणि इथं मी गरम मसाले घेतले. गरम मसाल्यामध्ये ना मी ना धनिया पावडर घेतली आहे, तिखट घेतलंय आणि गरम मसाला घेतला आहे. आणि आता आपला पावभाजी मसाला घेतलेला आहे. आणि आपली भाजीचं म्हणजे झालेले टमाटे नरम, तेल सुटले हे बघा. तर आता आपण मसाले टाकून देऊ. आणि वास इतका छान सुटलाय, असं वाटतंय पावभाजी कधी खाणार आपण आणि कधी नाही. खूप छान असा वास सुटलाय. आणि हळद आपण आहे ना पहिलेच टाकून दिलेली आहे, म्हणून मी हळद टाकली नाही. तर मी ना गॅस पेटवते आणि इकडे आपली पावभाजी पण ठेवून देते, कारण की आपल्या कढाईमध्ये माहणार नाही ना. हा तडका मी इथं टाकणार आहे. आणि आपलं मस्त पावभाजीचा मसाला होतोय. तर आपला मसाला झालेला आहे आणि मी आहे ना थोडं वरचं वरचं पाणी याच्यात टाकते.
आणि लाईट नाही आज, आज चिमणी चालू नाही म्हणून ना पूर्ण घरात वास असा हे झालेला आहे. हे बघा मसाल्याला आहे ना तेल सुटलेलं आहे. मी ना इकडचा गॅस बंद करते आणि हा मसाला आहे ना याच्यात टाकते. आणि आपण आहे ना हेच पाणी काढून कढाईमध्ये टाकून देऊ, वाया जाऊ द्यायचं नाही अजिबात. आणि आता महाग भाजीपाला किती महाग झालेला आहे. याच्यात मी अजून गरम पाणी करून टाकणार. हा हा गरमच जास्त होते. आणि नमक आपण टाकलेलं आहे, मी नमक टाकून देते पहिले. आणि आपण नमक चेक करून बघायचं, नमक लागला तर टाकायचं. नमक बरोबर आहे माझं. आणि ना पावभाजी झालेली आहे, फोडणी म्हणजे उकळी सुद्धा आलेली आहे, हे बघू शकता. आणि मी आता तिच्यात कोथिंबीर टाकते.
त्या दिवशी हे बघ, मी तुला आज आहे ना एकदम
आणि गुडियान ते ना पाव घ्यायला गेलेले होते. आणि मी आज ना गरमीची पोणी घालून घेतली. काय झालं काय झालं?
मला तसं काही सांगायचं नाही. जेवण झाल्यावर तरी मग मी बी
हे भेटले का? आता मुलांना दिलं आणि मुलांना दिलं गेलं माझं जेवण. आणि आमचे मागचे दादा आहे त्यांना पण मी अर्धी पावभाजी आणि एक म्हणजे एक असं एक पूर्ण लादी मी त्यांना गरम करून दिली. त्यांच्या घरी पण छोटा बाळा आहे आणि आमच्या घरी पण येतं त्यांच्या घरचं, तर त्यांच्या घरी दिलं मी पहिले. आणि आता मुलं जेवायला बसले, यांना पण देते मी, यांचा बी ताट रेडी करते म्हटलं. आणि शेवट मग मी बसते जेवायला. तर यांचं म्हणजे भाजी टाकली गेली. अय घ्या जेवण घ्या. आणि आमच्या घरी असं नाही आहे तर तिथंच पाहिजे बुवा असं करू लागता ते हेल्प. लिंबू घेतला का बाळा तू?
तर एका साईडला माझे पाव बी गरम होत आहे, तर देते मी त्यांना जेवण. आणि थोडे वरचे ना क्रिस्पी झालेले, तसं काही नाही जळलेलं नाही, ते क्रिस्पी झालेले खूप छान लागतात. धर खाली बस. तर पोरं जेवण करताय मस्त. आता मी घेते जेवायला. तर या चला पावभाजी खाऊया आपण. तर आम्ही चाललोय आता गावात आणि आता सहा वाजत आलेले आहे आणि ऊन पण भरपूर कमी होऊन गेलेलं आहे, खूपच कमी झालेलं आहे आता ऊन. आणि इतकं छान वातावरण आहे, खूपच छान वातावरण आहे. तर गावात थोडं काम आहे आमचंवालं, म्हणून गावात चाललो. तर तुम्हाला दाखवणारच आहे गावात काय काम आहे आमचंवालं. तर चला फुले मार्केटला आलेली आणि छान छान वस्तू. मंगळसूत्र वाटतं. तर बघू शकता किती छान छान वस्तू आहे. बाजारात इतकी गर्दी होती, खूपच गर्दी होती. आणि आता वटसावित्री पौर्णिमा पण येते, त्याच्यामुळं पण लेडीज खूप होत्या आणि खूपच गर्दी होती आणि व्हिडिओ करणं म्हणजे पॉसिबल झालंच नाही. बाजारातून काय काय आणलं मी ते तुम्हाला दाखवते. आणि भाजीपाला इतका महाग झाला, खूपच महाग झाला. आणि मला वाटलं आज शनिवारचा बाजार आहे बुवा आणि तिथं खूप भाजीपाला बसणार बुवा, तर तिथं काहीच नव्हतं, कोथिंबीरसुद्धा नव्हती. तर मग मी लसूण घेऊन आली. आम्ही बघायला गेलो होतो, कांदे बघायला गेलो होतो, कांद्यांच्या गोण्या कांद्यांच्या गोण्यासुद्धा नव्हत्या, कारण की उशिरा गेलो होतो आम्ही आणि मला हे सामान घ्यायला उशीर होऊन गेला, तर कांद्याच्या गोण्यासुद्धा नव्हत्या. तर मग मी लसूण घेऊन आली. लसूण पडला मला एकशे चाळीस रुपये किलो. तर मग मी दोन किलो घेऊन आली आणि खूप छान लसूण भेटला मला, लाल लाल आहे बुवा म्हणता येणार नाही जास्त वाईट. तर दोन किलो घेऊन आली मग मी. आणि केळं घेऊन आली, केळं वीस रुपये डझन भेटले, दीड किलो घेऊन आली आणि दीड डझन घेऊन आली आणि केळं बी छान आहे. तर मग मी दीड डझन दीड डझन घेऊन आली. आणि मला दहा रुपयाचा वाटा भेटला डांगरचा, तर ते पण मी घेऊन आली. आणि टमाटे खूप महाग झालेले, टमाटे पण मला तीस रुपये किलो भेटले, तर ते टमाटे घेऊन आली. आणि दहा रुपयाची शिमला मिरचीचा वाटा होता, तो पण घेऊन आली मी. आणि शिमला मिरची कुठेच दिसत नव्हती आणि मला शिमला मिरची पाहिजे होती, पण दहा रुपयाचं एकाच ठिकाणी होती, तर ती घेऊन आली मी. तर भाजीपाला म्हणजे होताच नाही. तर असा होता माझा भाजीपाला. आणि भाजीपाला म्हणताच येणार नाही, काहीच नाही आहे त्याच्यात. दाखवते मी तुम्हाला.
आणि परवडतं आपल्याला एक घ्यायला गेलं की आपल्याला एक एक घ्यायला गेलं की वीस रुपयाला पंधरा रुपयाला असं देता. आणि याच्यात असे खूप आहे, म्हणजे भरपूर येते. आणि हे पिना घेऊन आली बाहेर, हीच पिन आपल्याला शंभर रुपयाला भेटते. मी हा दोनशे चाळीसला बसला आणि असा शंभर रुपयाला पडतो आपल्याला. तर मग मी हा सहा पिनांचा घेऊन आली, गलत झालं माझ्याकडनं. आणि हा ऐंशी रुपयाला आपलं मी निशा, आम्ही दोघीजण निशा मेहंदी वापरतो, तर हा ऐंशी रुपयाला याच्यात बारा पुड्या राहतात, तर ते पण घेऊन आली मी. तर हा म्हणजे व्यवस्थित पडतं आपल्याला. बाजारात गेलं म्हणजे ते पंधरा रुपयाला, आपण दुकानात किराणा दुकानात पण वीस रुपयाला होऊन गेलेली, पहिले पंधराला भेटायची, तर हे तर दहा रुपयाला आणलं मी बाहेरूनच. आणि बॅगचा डबा आणला मी नी. हा बॅगचा डबा त्याने पन्नास रुपयाला दिला आणि असं बाहेर घ्यायला गेलं की शंभर दीडशे रुपयाला भेटतो, तर मग मी पन्नास रुपयाला घेऊन आली. आणि बाकीच्या वस्तू आहे ना त्या हे बघा, हे पिना घेऊन आली. हे पिना वीस वीस रुपयाला पाकिटं भेटतात, मग मी दोन घेऊन आली. गुड्याला बी लागता आणि मला पण लागतात. आणि इथं मी आयब्रोचं हे घेऊन आली शर्ट. तर आयब्रो पेन्सिल बी म्हणता येणार नाही, ते आयब्रो ब्रश म्हणता याला, तर ते घेऊन आली मी. आणि इथं मी घेऊन आली हे काजळ बी लावता येतं आपल्याला आणि आयलायनर पण लावता येतं, वॉटरप्रूफिंग आहे, ते पण घेऊन आली मी. आणि आपला आता वट सावित्री पौर्णिमा येते आणि गुड्याला मेहंदी लावायला खूप आवडते, म्हणून मी एक बॉक्स घेऊन आली आणि ते बॉक्स आपल्याला साठ रुपयाला पडतं. आणि माझे ना ब्रश, मेकअप ब्रश ना खराब होऊन गेलेले होते, तर मी ते मेकअप ब्रश घेऊन आली. ते ब्रश आपल्याला म्हणजे कितीला पडले ते, आणि त्याने ना काय झालं माझ्याकडनं ना बिलच आणलं गेलं नाही, तर ते पडले मला तीनशे रुपयाला वाटतं, हां तीनशेला पडले. तर ते ब्रश घेऊन आली आणि माझ्याकडे ब्रश म्हणजे ते खराबच होऊन गेलेले होते आणि सर्व प्रकारचे ब्रश होते बघा, तर ते घेऊन आली मी. तर हे ब्रश घेऊन आली आणि माझ्याकडनं आहे ना बिल मागितलंच गेलं नाही, याचं तर मी मागितलेलं आहे बिल आणि याचा रेट लिहिलेला पण आहे. हे साठ रुपयाला भेटलं, साठ रुपयाचं घेऊन आली. आणि लिप बाम भेटला मला तीस रुपयाला दोन भेटल्या. मी म्हटलं एकच द्या दादा, ते म्हणे ऑफर आहे म्हणे ताई, तर मग मी म्हणजे एक घेताना येणार म्हणे तीसला दोन, तर मी तीसला दोन घेऊन आली या.
आणि बांगड्या घेऊन आली. बांगड्या दिल्या मला त्यांनी, ह्या दिल्या एकशे तीसला आणि ह्या दिल्या दीडशेला. आणि गावाला जातो ना तर मग एक आरसा पाहिजे बुवा आपल्याजवळ, तर मग मी हा एक आरसा घेऊन आली, तर त्याने दिला तीस रुपयाला. तर चला, अशी होती माझी शॉपिंग. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि माझे अहिराणी व्हिडिओ कोण बघतं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.